नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवार खूप खास आहे. हे उपाय केल्याने धनाचा वर्षाव होईल. मार्गशीर्ष या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे म्हटले जाते की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं. ज्या कुटुंबात आनंद आणि चांगले वातावरण असतं अशात या दिवशी घरात स्वच्छता ठेवावी. यासोबतच तुमच्या घराचे मुख्य दार आणि अंगण याशिवाय देवासमोर रांगोळी काढावी, याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. नंबर एक, मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढणे किंवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात धनाची देवी वास करते. नंबर दोन, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीने माता लक्ष्मी आणि नारायण यांच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना करावी आणि खीर किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. यासोबतच विष्णूजींना गूळ आणि हरभरा अर्पण करावा. याने दोघांच्याही अपार आशीर्वादाचा तुमच्यावर वर्षाव होईल. नंबर तीन, या दिवशी देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंब्याच्या किंवा आवळ्याच्या पानाने सजवावे आणि कलशाची स्थापना केल्यानंतर लक्ष्मीसह भगवान विष्णूची पूजा करावी. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. नंबर चार, मार्गशीर्ष गुरुवारी गाईला गूळ, हरभरा डाळ आणि हळद खाऊ घातल्यास श्रीहरीचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढेच नाही तर या दिवशी गाईला तिलक लावून तिची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. नंबर पाच, या दिवशी मंदिर आणि तुळशीखाली दीपदान अवश्य करावे. याने कुटुंबावर येणारे सर्व आर्थिक संकट दूर होतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.